आज जी निवडणूक आहे ही लोकसभेची निवडणूक आहे आणि लोकसभेची निवडणूक ही देशाच्या पातळीवर महत्त्वाची असते. या देशाने जी प्रगती केलेली आहे, नेत्रदीपक अशी प्रगती केली आदरणीय मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली, तर त्या प्रगतीमुळे आज जगभरामध्ये भारताचा दबदबा आहे. आज आपली शत्रुराष्ट्रसुद्धा आपल्याला घाबरतात, ही वस्तुस्थिती आहे. आणि त्याच्यामुळे आपल्याला सर्वांनाच हे बघितलं पाहिजे की जे कर्तृत्व मोदी साहेबांनी दाखवलेलं आहे या पार्श्वभूमीवर जास्तीत जास्त सीट या आपल्या महायुतीच्या, आपण ज्याला एन डी ए आघाडी म्हणतो, त्याच्या निवडून आल्या पाहिजेत भारतामध्ये. आणि त्याच्यामधली महत्त्वाची एक सीट ही आदरणीय राणे साहेबांची सीट आहे. कारण भा-, महाराष्ट्र भारतातले जे पहिले पाच क्रमांकाचे मंत्री आहेत, या मंत्र्यांच्यामध्ये पाच प्रमुख मंत्री आहेत, या मंत्र्यांमध्ये आदरणीय राणे साहेबांचा समावेश आहे. आणि शेवटी जी मंत्रिपदं असतात, म्हणजे माझं शिक्षण मंत्रिपद असेल, राणे साहेबांचं केंद्रातलं मंत्रिपद असेल, मंत्रिपद राणे साहेबांचा बहुमान आहे, परंतु ती मंत्रिपदं ही तुमची सुद्धा आहे, या जिल्ह्याची आहे, या कोकणाची आहे आणि त्याच्यामुळे आपल्याला याचा अभिमान असला पाहिजे. बाहेरून कोणीतरी यायचं आणि आमच्या जिल्ह्याची मंत्रिपदं आमच्याकडून काढून घेण्याची गोष्टी करायच्या, हे कोकणी माणसाला, कोकणी माणसाने सहन करू नये असं मला स्वतःला वाटतं. ज्यावेळेला राणे साहेबांनी पहिल्यांदा ते बाहेर पडले शिवसेनेमधून आणि त्यावेळेला कोकणचा स्वाभिमान जागृत झाला. आणि तुम्हाला माहिती आहे की एकंदर अकरा बारा आमदारांचे राजीनामे हे राणे साहेबांनी दिलेले होते, म्हणजे अकरा आमदारांना त्यांनी पुन्हा निवडून आणलं. म्हणजे एक गोष्ट लक्षात ठेवा की आतापर्यंत रेकॉर्ड असं होतं की शिवसेनेतून बाहेर पडलेला आमदार पुन्हा निवडून येत नाही, परंतु राणे साहेबांनी कोकणाची ताकद काय असते हे त्यावेळेला सिद्ध करून दाखवलं. आणि दुसरी एक बाब अशी आहे की त्यांनी ज्याला मुख्यमंत्री होते त्यावेळेला भरून भरून असं या विभागासाठी दिलं. विशेषतः रस्ते असतील, पाणी पुरवठ्याच्या योजने असतील, शाळा असतील. पूर्वीचा एक काळ असा होता की अनेक ठिकाणी जाताना आपल्याला प्रचारावरून आलो की परत कपडे लाल भडक झालेले असायचे. ते चित्र बदलण्याची किमया ही त्या काळामध्ये राणे साहेबांनी केली. आता तर परिस्थिती अशी आहे की मी तुम्हाला सांगू इच्छितो की एवढी कामं मंजूर केलेली आहेत की कॉन्ट्रॅक्टर कामं करू शकत नाहीत, दहा दहा वीस वीस कामं धरून ठेवतात आणि आपल्या सवडीप्रमाणे कामं करत राहतात. आता सुद्धा जी कामं सुरू आहेत ही एक वर्षापूर्वी जी कामं मी मंजूर केली होती आमची सरकारची स्थापना झाली त्यावेळेला, ती कामं आता सुरू आहेत. परंतु तुम्ही पुढचा काळ जर बघितला तर रस्ते, पाणी, वीज याच्यामध्ये आपण कुठेही कमी नसणार आहे. आपला जो संपूर्ण हा किनारपट्टा आहे, खरं तर आता तुम्ही सर्वजण जे नेते आहात या भागातले, हे या किनारपट्टीवरून आलेले आहेत. तुम्हाला माहिती आहे की या ठिकाणी ज्याला वादळ होतात त्याला आपले पोल पडतात, आपली लाईट बंद होते. शंभर कोटी रुपये खर्च करून आपण या संपूर्ण किनारपट्टीवर केबल टाकतोय.
ही केबल टाकल्यानंतर वादळ आलं आणि लाईट गेली किंवा पाऊस खूप झाला आणि लाईट गेली, अशी परिस्थिती याच्या पुढच्या काळामध्ये कधी उद्भवणार नाही. तर आपलं निवती आणि कोचऱ्याच्या पुढे काय, श्रीरामवाडी, निवती आणि श्रीरामवाडी दोघांच्या मधून खाडी वाहते. त्यांचा ज्यावेळेला गावाचा प्रोग्राम असतो तेव्हा सगळ्या होड्या एकत्र करतात, त्याच्यावर फळ्या मारतात आणि त्याच्यावरून ते ब्रिज तयार करतात. त्यांचा ब्रिज कित्येक वर्ष झालेला नव्हता. असं तुम्हाला मी अनेक उदाहरणं सांगू शकतो. कमीत कमी असे पंचवीस पन्नास वेगवेगळ्या तऱ्हेचे पूल. वेंगुर्ल्यातलं नवाबाग आणि वेंगुर्ला असेल, किनाऱ्यावर कोणाला जाताच येत नव्हतं. म्हणजे एवढा बदल होतोय. आपल्याला रोज नवीन नवीन गोष्टी होत असतात, त्याच्यामुळे आपल्याला कौतुक वाटत नाही. परंतु एक गोष्ट लक्षात घ्या, येणारा काळ तुमचा आहे आणि येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला जर संपन्नता आणायची असेल आपापल्या भागामध्ये तर तुम्हाला सगळ्यांना मतभेद विसरून एकत्र काम करायला लागेल. गावाच्या पातळीवर आपण एकामेकाच्या विरुद्ध निवडणुका लढवतो, त्याच्यामुळे थोडासा कडवटपणा तयार होतो. तो कडवटपणा आता विसरायला लागेल आणि सगळ्यांनी एकत्र येऊन आज राणे साहेबांच्या मागे ठामपणे उभं राहायला लागेल. आणि ही ती वेळ आहे. आज कोणीही जर रागावून बाजूला राहिलं, तुम्ही त्यांना समजावून सांगितलं पाहिजे. तुम्ही आपापल्या गावचे सरपंच आहात, लोक तुमचं ऐकतात आणि तुम्ही सगळे प्रमुख कार्यकर्ते आहात. पुढचे फक्त चार दिवस तुम्ही आम्हाला द्या. मी खरं तर ठरवलं होतं की प्रत्येक वाडीवर जाऊन तिथल्या कामांची यादी काढायची, वेगवेगळ्या ज्या योजना आहेत, एक योजना नाही, दहा दहा वीस वीस आहेत. केंद्राच्या योजना ज्या राणेसाहेब राबवतात त्या तर चौपन्न योजना आहेत आणि त्या योजना तुम्हाला समजावून सांगून आपण पुढचा काळ आणि पुढच्या काळामधली गती ही निश्चित केली पाहिजे. रुसणं अजूनही सुरू आहे, हे रुसवे कुठेतरी काढायला लागतील आणि आपल्याला एक नंबरला या सीटला मतदान मिळवून द्यायला लागेल.